पांढऱ्या स्वच्छ कपड्यातले दोन वॉर्डबॉय आले. त्यांनी मला स्ट्रेचरवरून उचलून बेडवर झोपवलं. सोबत असलेल्या दोघांनीही मला बेडवर ठेवण्यास मदत केली. तोपर्यंत रस्त्यावर जमलेल्या गर्दीतले काही लोक येऊन माझ्या भोवती पुन्हा गर्दी केली. या सर्व गदारोळात ती थोडी बाजूला उभी झाली. तेवढ्यात डॉक्टर आले. सोबत एक नर्स आली. गर्दीकडे बघून डॉक्टर म्हणाले, गर्दी कमी करा, बाजूला व्हा सर्वांनी आधी. डॉक्टर माझ्याजवळ येऊन माझ्या सर्वांगावर नजर फिरवली. मग नर्सकडे बघितलं. नर्सने बाजूला वळून बी पी चेक करायचं यंत्र आणलं. माझ्या हाताच्या दंडाला पट्टा गुंडाळून माझ्या हाताची मूठ घट्ट करायला सांगून नळीला असलेला रबरी फुगा डॉक्टर दाबू लागले. यंत्रातला बिंदू पाहिला. माझ्याकडे बघून, भाऊ तुम्हाला बी पीची गोळी वगैरे सुरू आहे का? मी म्हणालो, नाही डॉक्टर. मग ठीक आहे, तुम्ही जास्त घाबरल्यामुळे कदाचित तुमचा बी पी जरा वाढल्यासारखं दिसतं. पुन्हा नर्सकडे पाहून डॉक्टर म्हणाले, हे सर्व खरचटलं नि या इथे गुडघ्याजवळ सगळीकडे बेटाडाईननी स्वच्छ करा, नंतर आवश्यक तिथे बँडेजसुद्धा करून घ्या. डॉक्टरांनी माझ्याकडे पाहिलं. भाऊ काय चिंता करू नका, तुम्हाला फ्रॅक्चर वगैरे कुठे काही दिसत नाही. काही ठिकाणी मुका मार तेवढा लागला आहे, काही ठिकाणी थोडं खरचटलेलं आहे, त्यामुळे चिंतेचं काही कारण नाही. तुमच्या घरचं कोणी सोबत आहे का? डॉक्टरांच्या या प्रश्नाला मी काही बोललो नाही, फक्त तिच्याकडे बघितलं. तिच्या व्यतिरिक्त या गर्दीत माझ्या परिचयाचं कोणीच नव्हतं. डॉक्टर म्हणाले, ठीक आहे. नंतर नर्सकडे पाहून, हे पहा, यांना एक आरियल लावून टाका, त्यात एम यू ए टाका, कमरेवर डिक्लोफेनॅक द्या. डॉक्टर माझ्याकडे बघून, भाऊ एक इंजेक्शन देतो, काही गोळ्या देतो, नर्स सांगतील कशा घ्यायचं त्या. डॉक्टरांनी कागदावर काहीतरी लिहिलं आणि चिठ्ठी तिच्या हातात दिली. त्या गोळ्या केमिस्टमधून घेऊन या, डॉक्टर म्हणाले. मी म्हणालो, डॉक्टर मला घरी जाता येईल ना? होय होय, नो प्रॉब्लेम, एक सलाईन लावतो, ती संपली की घरी जाऊ शकता तुम्ही. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे नर्सने सर्व काही केले. एव्हाना ती माझ्या उजव्या हाताजवळ उभी होती. माझा हात तिच्या हातात घेऊन सांत्वन केल्यासारखं करीत होती. हळूहळू गर्दी कमी होऊ लागली. मला दवाखान्यात घेऊन आलेली माणसं एक एक करून निघून गेली. नर्स, डॉक्टर, वॉर्डबॉय, गर्दी सर्वच निघून गेले. तिथे फक्त आम्ही दोघेच उरलो. ती माझ्याजवळ आली. मला हळुवारपणे उभं करण्याचा प्रयत्न केला.
शरीरात काही अंशी वेदना असूनही मी उभा राहण्याचा प्रयत्न केला. मी उभा राहिलो तसा तिच्या आधाराने हळुवारपणे एक एक पाऊल टाकत चालत चालत आम्ही दोघं रस्त्यावर येऊन उभे राहिलो.